मिरज येथे मिरची बाजार येथे भाजी विक्रेते यांना बाजार भरवण्यासाठी जागा तात्पुरती दिली होती, परंतु पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून बाजाराच्या ठिकाणी पाणी साचल्याने भाजीवाल्यांचं नुकसान झालं असल्याची माहिती भाजीवाल्यांनी दिली आहे. चोऱ्या होत आहेत, भाजीवाल्यांना याचा खूप त्रास होत आहे. जागा देतो म्हणून महापालिकेने फसवणूक केल्याचे आरोप भाजी विक्रेते यांनी केलेला आहे. उपायुक्त आणि सहआयुक्त अनिस मुल्ला यांनी पाहणी केली. भाजी विक्रेते यांना सगळी सोय करून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
आणून आम्हाला बसवलं. आज 9 महिने झालेला आहे, 9 महिने झालेला आहे. इथं आम्हाला पाण्याची सोय नाही, बाथरूमला जायची सोय नाही. आम्ही दिवसभरात 30 ते 40 रुपये बाथरूमला आणि 10-20 रुपये आमचे पाण्याला जातात. लाईटची सोय नाही आहे. हा, आणि दारुडी लोक ते जे बाथरूम आहे ना तिथं दारूचा अड्डा आहे, दारू पिऊन येऊन इथं बायकांनी दमवून करतात त्यांनी. हा, गिरा कसं येणार? चोऱ्या व्हायला लागल्या तिथं आणि मालाच्या चोऱ्या होत्या. आणि इथं मॅडम बाहेरचे गिराक पण येईना इथं. आम्ही कसं दिवस काढायला लागला. एक 4 दिवसात आमची काय तुम्ही सोय केला तर बरं, नाही तर आम्ही आहे त्या जागेवर जाऊन बसणार.
गेल्या 6 महिन्यापासून आम्हाला महानगरपालिका प्रशासनाने फसवणूक केलेली आहे. तुम्हाला 2 महिन्यात पर्याय ठिकाणी देतो म्हणून आम्हाला फसवणूक केलेली आहे आणि आम्हाला तसं काही दिलं नाही. वरचा पाणी, तळ्यावरचा पाणी, मार्केटचं पाणी सगळं खाली येतो, सगळं खाली येतो. आमची भाजी पूर्ण बुवून झाली आहे. आमची आता परिस्थिती एकदम बिकट झालेली आहे. आणि वर बघितलं की चांगल्या लोकांची दुकानं बाहेर आहेत, डिजिटल बाहेर लावतात, काही त्यांना काही करत नाही नगरपालिका प्रशासन. वरनं दबाव आणून त्यांनी सगळं बाहेर
बाजार आपण गाडीपासून शिफ्ट केलेला आहे. त्यांच्या काही अडचणी होत्या किंवा स्वच्छताबद्दल किंवा ते पावसाळी पाणीचं नियोजन आणि महिलांसाठी टॉयलेट घेणं आणि ते लाईटची व्यवस्था, जे जे तक्रारी होत्या आम्ही ते तक्रारी लवकर लवकर निवारण करू. आणि पावसाळ्यात पाण्याचा उपयोग जे फ्लो येते ह्या बाजारामध्ये त्याचा कशा प्रकारे निचरा करता येईल याचा उपाययोजना चालू आहेत आणि ते पण लवकर लवकर करून घेऊ. यांना काय अडचण असेल ते अडचणी लवकर लवकर पूर्तता करून
नवीन झालेल्या भाजी मंडईचं काय?
नवीन झालं भाजी मंडई साहेब, भाजी मंडईचं त्यात कसं आहे, रस्त्याचं काम आता आपल्या शेवट पातळीवर आलेलं आहे. जे भाजी मंडई तर तयार आहे आपली, ते रस्त्याचं जे नियोजन आहे पुढं युनियन बँक समोरचा रस्ता, त्याचा ॲक्विरेशन चालू आहे आमचा. ते लवकर लवकर झाल्यावर काय पुढची प्रोसिजर योग्य प्रोसिजर होईल.
ठीक आहे, ओके.